सिंधुदुर्ग जिल्ह्यात जवळपास साडेपाच महिने पाऊस सुरू असून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. सध्या कोकणात भात, नाचणी, भुईमूग वगैरे शेती तयार झाली आहे. मात्र पाऊस जायचं नाव घेत नाही आहे. अशा परिस्थितीत शेतीला कोंब आले आहेत. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पावसानं हिरावून घेतलाय. ओला दुष्काळ जाहीर करावा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सरकारनं पंचनामे करण्याचे आदेश कृषी विभागाला दिले आहेत. सततच्या पावसामुळे होणाऱ्या नुकसानीमुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं भात, भुईमूग आणि इतर पिकांचं अतोनात नुकसान झालंय. शासनानं पंचनाम्यांची वाट न बघता सरसकट नुकसान भरपाई जाहीर केली पाहिजे, अशी मागणी माजी आमदार वैभव नाईक यांनी महायुती सरकारकडे केली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील शेतकऱ्यांची अवस्था आपण या ठिकाणी बघताय. सरकारने आता उशिरा का होईना पण सरकारने आता पंचनाम्याचे करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु गेल्या मेमध्ये किंवा जूनमध्ये जो अवकाळी पाऊस पडला आणि त्यानंतर जी नुकसान भरपाई झाली होती ती अजून सरकारकडनं शेतकऱ्यांना मिळाली नाही. खरं तर सरकारने दुर्दैवाने जो पीक विमा होता तो पण ह्या वर्षी शेतकऱ्यांनी उचलला शेतकऱ्यांचा उतरला नाही. तो जर उतरला असता तर शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळाली असती. आता फक्त ही नोंदणी या ठिकाणी पंचनामा होतील, परंतु सरकारने काहीतरी मदत जाहीर केली पाहिजे त्यातनं शेतकरी सुखावेल, नाहीतर शेतकऱ्यांना हे डबल काम झालेलं आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी आणि सरकार शेतकऱ्यांकडे सरकारने लक्ष द्यावं अशी आमची सरकारला विनंती आहे.